हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण चौथ्या श्लोकाचं तात्पर्य वाचत आहोत आणि तात्पर्यात सुरुवातीला दिलेल्या जे 3 ओळींचा श्लोक आहे त्याचा अर्थ जाणून घेत आहोत. भगवंतांचा दुसरा पुरुष अवतार गर्भोदकशायी विष्णू यांच्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. आपण त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर आपण हे जे 3 ओळींच्या श्लोकाचं भाषांतर वाचलं, त्यात दुसऱ्या ओळीत शेवटी वाचलं की दुसरे गर्भोदकशायी विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. तर ही ब्रह्मांड कशी निर्माण होतात त्याची माहिती थोडी घेऊया. की पहिले जे पुरुष अवतार आहेत, जे महाविष्णू आहेत, जे कारण उदक समुद्रामध्ये शेषशय्येवर, अनंत शेषाच्या शय्येवर पहुडलेले आहेत, ते आपला श्वास बाहेर टाकतात. जसं आपण श्वासोच्छ्वास करतो, श्वास बाहेर टाकतो, श्वास आत घेतो, तसं. हा, तर ते जेव्हा श्वास बाहेर सोडतात तेव्हा कारण उदकशायी विष्णूंच्या शरीरात जे रोम छिद्र आहेत, म्हणजेच आपल्या शरीराला तुम्ही हाताकडे बघाल तर हातावर छोटे छोटे रोम असतात, म्हणजे केस असतात, ते केस शरीराच्या छिद्रातून बाहेर आलेले असतात, तर त्याला म्हटलं जातं रोम छिद्र. तर कारणोदकशायी विष्णू एवढे प्रचंड आकाराचे आहेत की त्यांच्या शरीराच्या रोम छिद्रातून असंख्य असंख्य अशी ब्रह्मांड बाहेर पडतात. आणि ही सगळी ब्रह्मांड आहेत ते आसपास पसरलेलं जो कारण समुद्र आहे त्याच्या समुद्रातल्या पाण्यावर तरंगायला लागतात. आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जो दुसरा पुरुष अवतार आहे त्यांचं नाव आहे गर्भोदकशायी विष्णू, ते प्रवेश करतात. तर जितकी सारी ब्रह्मांड निर्माण झाली आहेत तितके सारे गर्भोदकशायी विष्णूंची रूप असतात. आणि म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडात एक एक असे गर्भोदकशायी विष्णू आहेत, ते प्रवेश करतात. तर आता आपण फक्त एकाच ब्रह्मांडाचा विचार करूया. तर गर्भोदकशायी विष्णूंनी एका ब्रह्मांडात प्रवेश केला. कसं आहे ते ब्रह्मांड? पूर्णपणे बंदिस्त आहे आणि त्याच्यामध्ये काही बसायलाही काहीच नव्हतं. तर हा शब्द आपण श्लोकामध्ये जाणू शकतो. बघा, तुम्ही श्लोकात जर दुसरी ओळ बघितली, 3 ओळींचा जो श्लोक आहे त्यामध्ये, तर त्यातला चौथा शब्द बघा, द्वितीयम तू अंड संस्थितम. म्हणजे हे जे दुसरे पुरुष अवतार आहेत त्यांनी अंड संस्थितम म्हणजे ब्रह्मांडामध्ये प्रवेश केला. जे ब्रह्मांड काय पूर्ण बंदिस्त आहे आणि तिथे ब्रह्मांडामध्ये बसायला काहीच नव्हतं. आता गर्भोदकशायी विष्णूंनी आपल्या शरीरातून घाम बाहेर काढला आणि हे ब्रह्मांड आहे ते अर्ध या घामाच्या पाण्याने भरलं. भगवंतांच्या कायम सेवेत असलेला जो अनंत शेष नाग आहे त्यांनी लगेच तिथे आपली शय्या पसरली भगवंतांना विश्रांती घेण्यासाठी आणि गर्भोदकशायी विष्णू त्या अनंत शेषाच्या शय्येवर पहुडले. चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करत बसली. तर त्यावेळी हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत त्यांनी आपल्या नाभीतून, नाभी म्हणजे बेंबीतून एक कमळ प्रकट केलं आणि त्या कमळावर हे जे ब्रह्मांड आहे त्यातला प्रथम जीव प्रकट झाला. तर भगवंतांच्या इच्छेने हा पहिला प्रकट झालेला जीव आहे तो म्हणजे कोण? ब्रह्माजी आहेत. तर सर्वत्र गडद अंधकार होता. ब्रह्माजींना काय करावं काही समजेना. ते शोधायला लागले इकडे तिकडे. तेव्हा ज्या कमळातून ते बाहेर प्रकट झाले आहेत त्या कमळाच्या देठामध्ये त्यांनी प्रवेश केला, पण तिथेही त्यांना काहीच सापडेना. म्हणून पुन्हा ते वर आले आणि कमळावर बसून इथे तिथे बघायला लागले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने ब्रह्माजींना त प हे शब्द, सॉरी त प ही दोन अक्षर ऐकायला मिळाली आणि मग ब्रह्माजींनी तपस्या सुरू केली. त्यांच्या तपस्येने भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले आणि भगवंतांनी ब्रह्माजींना दर्शन दिलं. भगवान श्रीकृष्णांनी आपलं जे धाम आहे गोलोक वृंदावन त्याचं सुद्धा दर्शन दिलं आणि वैदिक ज्ञान प्रदान केलं आणि या ब्रह्मांडात सृष्टी कशी निर्माण करायची हे सुद्धा सांगितलं आणि भगवान श्रीकृष्ण तिथून अप्रकट झाले. भगवंतांच्या दर्शनाने ब्रह्माजी ते एकदम संतुष्ट झाले आणि लगेचच त्यांनी भगवंतांची स्तुती करणारे श्लोक लिहिले. त्याला म्हटलं जातं ब्रह्मसंहिता. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांना भगवंतांनी जे ज्ञान दिलंय त्यानुसार त्यांनी 14 भुवनांची निर्मिती केली. हे जे ज्या कमळातून ते प्रकट झाले होते त्या कमळाच्या देठामध्ये त्यांनी हे 14 भुवन बनवले. तर 14 भुवनामध्ये खालचे जे असतात 7, ते असतात सप्त पाताळ, म्हणजे 7 पाताळ लोक असतात. मध्यभागी म्हणजे सातव्याच्या वरती जे असतं ते काय आहे? भूमंडल. त्याचाच एक भाग आहे ही पृथ्वी ज्याच्यावर आपण राहतो. आणि वरचे जे लोक आहेत, भुवन आहेत, ते 6 उच्च लोक. तर या उच्च लोकातला सर्वात वरचा उच्च लोक, सर्वात वरचा लोक आहे त्याला म्हटलं जातं ब्रह्मलोक.
एवढं आपल्याला कळलं. आता ब्रह्माजींनी सगळी ही 6 भुवन निर्माण केली. त्यानंतर ब्रह्माजींनी काय केलं, हे सगळे जे ग्रहलोक आहेत त्यामध्ये विविध जीवांना त्या जीवांच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छांनुसार वेगवेगळी शरीर प्रदान केली. आता काय काय तयारी झाली आहे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजींद्वारे सर्व सज्ज तयारी झाली आहे. सगळीकडे जीवांनी आपलं आपलं शरीर पण धारण केलेलं आहे, भौतिक शरीर धारण केलंय. पण कोणतीही गोष्ट आहे ती भगवंतांच्या उपस्थितीविना कार्यरत होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे ही सृष्टी आहे ती कार्यरत होऊ शकली नाही. आणि त्यावेळी काय झालं तर इथे जो आपण 3 ओळींचा श्लोक वाचलाय त्याच्या तिसऱ्या ओळीत लिहिलंय बघा, तृतीयम सर्व भूतस्थम. तर त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचा तिसरा पुरुष अवतार, ज्याला क्षीरोदकशायी विष्णू पण म्हटलं जातं, त्यांनी या सर्व ग्रह लोकातल्या जीवांनी धारण केलेलं जे भौतिक शरीर आहे त्यातल्या हृदयात प्रवेश केला. ते भगवंतांचं परमात्मा रूप आहे, ते चतुर्भुज विष्णू रूप असतं. आणि त्याचबरोबर या परमात्म्याने ही सगळी सृष्टी आहे त्यातल्या प्रत्येक अणूत पण प्रवेश केला. आणि संपूर्ण ही जी 14 भुवन आहेत आणि त्यातले सगळे जीव आहेत ते भगवंतांच्या या परमात्मा रूपाच्या प्रवेशाने सगळं कार्यरत झालं, ऍक्टिव्ह झालं. आणि मग ह्या तिसऱ्या श्लोकाची आपण 3 ओळीच्या श्लोकाची तिसऱ्या ओळीचे शेवटचे 3 शब्द आहेत बघा, तानी ज्ञात्वा विमुच्यते. तर जो कोणी या 3 विष्णू रूपांना जाणतो तो भौतिक जंजाळातून मुक्त होतो. तर आपण हे कमीत कमी थोडक्यात जाणून घेतलं आहे. तर हे जाणल्यामुळे आपण भक्तीत आणखीन दृढ होऊ आणि भक्तीत आणखीन प्रगती करू, जेणेकरून आपण सुद्धा भौतिक जंजाळातून मुक्त होऊ शकू. तर आता आपण पुढे वाचूया प्रभुपादांनी काय लिहिलं आहे ते. मी वाचते आहे हा पुढचा पॅराग्राफ. हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. तर शब्द जाणून घेऊया. इथे लिहिलं आहे की ही अस्थायी अभिव्यक्ती आहे, म्हणजे भौतिक जगत कसं आहे, अस्थायी, इंग्रजीत ह्याला म्हटलं जातं टेम्पररी, क्षणिक अशी अभिव्यक्ती आहे. म्हणजेच भौतिक जगत हे भगवंतांच्या एका शक्तीचं क्षणिक प्रकटीकरण आहे. तर असं कसं, आपल्या दृष्टीने तर हे जगत लाखो करोडो वर्ष टिकतं, मग ह्याला असं क्षणिक, टेम्पररी, अस्थायी असं का बरं म्हटलंय? तर हे कारण उदकशायी विष्णूंच्या दृष्टीने म्हटलेलं आहे. तर ते जरा जाणून घेऊया. तर हे कारणोदकशायी विष्णू जेव्हा सोडलेला श्वास श्वास सोडला होता तेव्हा काय झालं होतं, लाखो लाखो ब्रह्मांड प्रकट झाली होती. आणि मग आपण जाणलं गर्भोदकशायी विष्णू त्यात प्रवेश केले, मग ब्रह्माजी आले, मग ब्रह्माजींनी सगळे भुवन निर्माण केली, सगळं झालं. आता पुढे काय झालं आहे, हे ब्रह्माजींची 100 वर्ष पूर्ण झालीत आणि त्यावेळी वेळ काय येते, हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत त्यांनी जो श्वास सोडला आहे तो श्वास पुन्हा, त्यांचा श्वास पुन्हा आत घेण्याची वेळ येते. तेव्हा ही सगळी जी प्रकट झालेली ब्रह्मांड आहेत ती पुन्हा कारण उदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रांमध्ये प्रवेश करतात. तर हे सगळं जसं आपण आता श्वास घेतोय, श्वास सोडतोय, श्वास सोडलाय, पुन्हा श्वास घेतो, हे काय अगदी काही क्षण, अख्खा पूर्ण एक क्षण पण लागत नाही. हा, तर तसं हे काय क्षणभरात होतं. तसंच महाविष्णूंच्या तुलनेमध्ये हे जगत आहे ते काही क्षणच प्रकट अवस्थेत राहतं. म्हणून ह्याला म्हटलं आहे की हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. तर वैष्णवाचार्य ह्याबद्दल समजवतात की आपल्याला मौल्यवान असा मनुष्य जन्म मिळाला आहे, तर त्यामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून आपला हा जन्म सार्थक करायचा आहे. तर आपल्याकडे वेगवेगळ्या काही वस्तू असतात, काही कलागुण असतात, त्यांनी आपल्याला अहंकार येतो बरेचदा. पण असं अहंकारित आपण होऊ नये. का बरं होऊ नये? कारण आपण जाणावं की हे सगळं नष्ट होणार आहे. मात्र एकच गोष्ट कायम राहणार आहे, जी भगवान श्रीकृष्णांची आपण भक्ती करतो ती कायम आपल्या बरोबर राहणार आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांबरोबर असलेला जो आपला संबंध आहे, जो आपण विसरलो होतो, पण आता तो पुन्हा स्थापित करण्याचं कार्य आहे ते आपल्यासाठी सर्वात महत्वपूर्ण आहे. आणि म्हणून या भौतिक जगतातील जी क्षणभंगूर इंद्रिय तृप्ती आहे त्याच्या कार्यामध्ये आपण आपला बहुमूल्य वेळ फुकट घालवू नये असे आपल्याला वैष्णवाचार्य समजवतात. पुढे वाचते आहे, भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन हे या तीन विष्णू रूपांद्वारे केले जाते. या पुरुषांना अवतार असे म्हटले जाते. तर इथे काय म्हटलं आहे, हे पुरुष अवतार आहेत ज्यांच्याद्वारे काय केलं जातं, हे तीन विष्णू रूप आहेत आणि ते भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन करतात. ते जरा जाणून घेऊया आपण कशा रीतीने हे आहे ते.
तर आत्ताच आपण पुरुष अवतारांबद्दल चर्चा केली आहे आणि यावरून आपल्याला समजलंय की भगवान श्रीकृष्ण जे आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनात राहतात ते आपली विस्तारित रूप हे प्रकट करतात, जे हे 3 पुरुष अवतार आहेत आणि या भौतिक सृष्टीतील सर्व कार्यांचं ते मार्गदर्शन करतात. जसं आपण आत्ताच वाचलं की भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे ते मार्गदर्शन करतात. तर हा जो आत्ता आपण 3 ओळींचा श्लोक वाचला त्यातून काय जाणलं आपण, पुरुष अवतार आहेत ते भौतिक शक्तीची निर्मिती करतात आणि त्यांचं नियंत्रण पण करतात, म्हणजे ते काय आहेत, नियंता आहेत, या शक्तींचे भोक्ता पण आहेत. तर हे सगळं जे ज्ञान आहे ते आपल्याला अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून प्राप्त होतं आणि त्यामुळे मग मनुष्य काय जाणतो की ह्या ज्या भौतिक शक्ती आहेत हे आणि हे भौतिक जगत आहे हे सगळं काय आहे, हे भगवंतांचं आहे, भगवंतांनी निर्माण केलंय, भगवंत त्याचे नियंते नियंत्रक आहेत आणि भगवंतच भोगता आहेत, मी भोगता नाही, एवढं सगळं तो जाणतो आहे. तर आता पुढे वाचते आहे. सामान्यपणे ज्या मनुष्याला भगवत तत्व श्रीकृष्ण ज्ञात नाही त्याला वाटते की हे प्राकृत जग जीवांच्या उपभोगासाठी आहे आणि जीव हेच पुरुष निर्माते, नियंते आणि भौतिक शक्तीचे भोगते आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे. खूप मोठं वाक्य झालं, थोडंसं नीटपणे जाणून घेऊया. हे सामान्य माणसाला काय वाटतं की हे जगत आहे ते माझ्या उपभोगासाठी आहे. तर परमपूज्य राधा गोविंद महाराज आहेत जे प्रभुपादांचे शिष्य आहेत, ते प्रवचनात समजवतात की जन्माला आलेला जो मनुष्य असतो तो कधी विचारच करत नाही की ही इंद्रिय मला कुणी दिलीत, कशासाठी दिलीत. तो फक्त या इंद्रियांद्वारे इंद्रिय तृप्तीच्या विचारात रमतो आणि इंद्रिय तृप्ती करतो आणि स्वतःला तो निर्माता, नियंता, भोक्ता, पुरुष, स्वामी असं मानायला लागतो. आणि हे जे नास्तिक लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांना नाकारतात आणि मीच स्वामी, मीच भोक्ता असा निष्कर्ष काढून इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न राहतात. <clears throat> तर इथे पुढे म्हटलं आहे, भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे. तर भगवद्गीतेत आपण 5.29 हा श्लोक वाचला, त्यामध्ये भगवंत काय म्हणतात, भोक्तारम यज्ञ तपसा. सर्व गोष्टींचे भोक्ता पहिले तर निर्माते भगवंत आहेत आणि भोक्ता पण भगवंतच आहेत.
आता आपण पुढे जाऊया. प्रस्तुत श्लोकामध्ये श्रीकृष्ण हेच प्राकृत सृष्टीचे आदिकारण असल्याचे सांगण्यात आले आहे. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. तर इथे हे जे घटक म्हटलेलं आहे बघा, प्राकृत सृष्टीचे, एक मिनिट हा, प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. जसं आपण भाषांतरात वाचलं ना शेवटी 7.4च्या, भगवंत म्हणतायत मे भिन्ना प्रकृती ही अष्टदा, तर या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. तर इथे जे घटक शब्द वापरला आहे तो जरा समजून घेऊया. प्राकृत सृष्टीचे घटक, तर घटकला इंग्रजीत म्हटलं जातं इनग्रेडियंट्स. म्हणजे जसं आता मी स्वयंपाकासाठी वरण बनवलं तर वरणामध्ये आपण काय काय वापरतो, मूग डाळ किंवा तूर डाळ, मग हळद, हिंग, तेल, पाणी, मीठ, राय, जिरं हे सगळे वरणामधले घटक असतात. तसंच ही इथे म्हटलं आहे की प्राकृत सृष्टीचे जे घटक आहेत ते भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. तर म्हणजेच या भौतिक घटकांनी हे भौतिक जगत आहे ते बनलेलं आहे आणि हे घटक आहेत ते भगवंतांच्या शक्ती आहेत, एवढं आपल्याला कळलं. तर पुढे वाचूया. निर्विशेषवाद्यांचे लक्ष ब्रह्मज्योती ही सुद्धा वैकुंठ लोकातील अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक शक्ती आहे. तर इथे प्रभुपाद भगवंतांच्या शक्तींबद्दल सांगता आहेत, तर ते आणखीन एका शक्तीचा उल्लेख करता आहेत, ती म्हणजे कोणती आहे? ब्रह्मज्योती. तर ब्रह्मज्योती ही निर्विशेषवाद्यांचं लक्ष आहे. म्हणजेच काय आहे, निर्विशेषवादी लोक आहेत ते या ब्रह्मज्योतीलाच परमसत्य मानतात. तर आपण जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे गोलोक वृंदावनामध्ये राहतात आणि त्यांच्या दिव्य शरीरातनं दिव्य असं तेज प्रकाश सतत बाहेर पडत असतो आणि ती म्हणजे काय आहे, ब्रह्मज्योती. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की रात्री अंधारात तुम्ही उभे आहात आणि लांबून तुम्हाला एक ट्रेन, रेल्वे गाडी येताना दिसते, तेव्हा सर्वप्रथम आपल्याला तिचा दिवा दिसतो, प्रकाश दिसतो. तर आपण त्या ट्रेनचं वर्णन एक प्रकाश असं म्हणून करू का? नाही करणार. तर हे जे निर्विशेषवादी लोक आहेत ते मात्र काय करतात की ब्रह्मज्योती आहे जी भगवान श्रीकृष्णांच्या शरीरातून निघणारा दिव्य प्रकाश आहे तिलाच बघतात, म्हणजे त्याचं वर्णन ऐकतात आणि त्यांचे डोळे दिपून जातात त्या वर्णनाने आणि त्यांना काय वाटतं की हीच सर्वश्रेष्ठ आहे. पण अशा ब्रह्मज्योतीबद्दल जाणून त्यांचे डोळे इतके दिपतात की भगवान श्रीकृष्णांचं दिव्य स्वरूप ते पाहूच शकत नाहीत. ज्या भगवंतांकडूनही हे तेज येत आहे ते काही ते जाणतच नाहीत. तर <clears throat> ते म्हणतात परब्रह्म परमसत्य म्हणजे एक प्रकाश आहे आणि तेच त्यांचं लक्ष आहे. इथे दिलंय तसं की निर्विशेषवाद्यांचं लक्ष ब्रह्मज्योती. बरं, ही कुठून येते आहे? ही सुद्धा भगवंतांमधून येते, आध्यात्मिक जगतातून येते आणि काय आहे, आध्यात्मिक शक्ती आहे ती भगवंतांची. पुढे वाचते आहे. निर्विशेष, हा हे झालं. वैकुंठ लोकामध्ये ज्याप्रमाणे आध्यात्मिक वैविध्य आहे त्याप्रमाणे ब्रह्मज्योतीमध्ये नाही. निर्विशेषवादी या ब्रह्मज्योतीचा शाश्वत परम लक्ष म्हणून स्वीकार करतात. तर जसं एक रेल्वे गाडीचं उदाहरण प्रभुपादांनी दिलं होतं, तर ती रेल्वे गाडी कशी असते, ज्याच्यात अनेक साऱ्या गोष्टी असतात, सीट असतात, सीट नंबर असतात, लाईट असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात. पण अंधारात लांबून जेव्हा ट्रेन येताना दिसते तेव्हा तिचा केवळ प्रकाशच दिसतो, प्रथम दिसतो, आणि त्या ट्रेन मधली अशी जी विविधता आहे ती काही दिसत नाही. तसंच आध्यात्मिक जगतात वैविध्य आहे, पण हे जे वैविध्य आहे ते या प्रकाशामध्ये, ब्रह्मज्योतीमध्ये नसतं. हा, तर ब्रह्मज्योती म्हणजे काय आहे, सर्वत्र पसरलेला केवळ भगवंतांच्या शरीरातनं आलेला दिव्य तेज आहे. म्हणून असं म्हटलं आहे की जी निर्विशेष ब्रह्मज्योती आहे त्याच्यामध्ये असं वैविध्य नसतं. पण निर्विशेषवादी आहेत ते या ब्रह्मज्योतीचा शाश्वत परमलक्ष म्हणून स्वीकार करतात. हरी बोल. माताजी, आता 3 वाजून गेले, तर आज आपण इथे विराम देऊया, कारण बरंच एक्सप्लेनेशन आहे. ठीक आहे माताजी?
श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.